सर्वप्रथम या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं, सार्वजनिक दीक्षा समारंभ समितीचे ते अध्यक्ष आहे असे, आणि आपण त्यांचं सुरुवातीला स्वागत करूया. आता माझ्याकडे जबाबदारी आहे म्हणून त्यांनी आपल्याला 22 प्रतिज्ञा दिल्या. आता ज्यांनी वाचल्या तेही गुपचाप राहतात आणि ज्यांनी हलमस्त पिलाया प्याल्यामध्ये असतात त्यांना तर काही समजत नाही. म्हणून आपण या 22 प्रतिज्ञेचं प्रतिज्ञा आत्मसात करू आणि त्यानंतर मी तुम्हाला जे काही मला बोलता येईल बैताळासारखं ते मी तुम्हाला सांगेन, दोन शब्द बोलेन. तर आपल्याला उजवा हात असा समोर करायचा आहे, उजवा हात बिलकुल टाईट आणि एका रेषेत. ही आपल्याला ज्या 22 प्रतिज्ञा दिल्या ना, 1956 साली 14 ऑक्टोबरला विजयादशमीचा दिवस होता तो. पहिली प्रतिज्ञा, मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी राम व कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही. परंतु buddha हा विष्णूचा अवतार होय, हा खोटा व खोडसाळ प्रसार आहे असे मी समजतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धर्माला विसंगत कोणतेच आचरण करणार नाही. मी कोणतेही धार्मिक क्रियाकर्म
कोणतेही धार्मिक क्रियाकर्म
बामणाच्या हातून करवून घेणार नाही.
ब्राह्मणाच्या हातून करवून घेणार नाही.
सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापनाचा प्रयत्न करीन. मी भगवान buddha नी सांगितलेल्या अष्टांगिक मार्गाचा अवलंब करीन. मी भगवंतांनी सांगितलेल्या 10 पारामिता पाळीन. मी प्राणी मात्रावर दया करीन, त्यांचे लालन पालन करीन. मी चोरी करणार नाही. मी खोटे बोलणार नाही. मी व्यभिचार करणार नाही. मी दारू पिणार नाही. ज्ञान, शील आणि करुणा या बौद्ध धर्माच्या 3 तत्वाची सांगड घालून मी माझे जीवन चालवीन. मी माझ्या जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला हानिकारक आणि मनुष्य मात्राला असमान व नीच मानणारा हिंदू धर्माचा त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो. बौद्ध धर्म हाच सद्धर्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
असे मी मानते.
मी इतकं buddha च्या शिकवणीप्रमाणे वागेन
इतकं buddha च्या शिकवणीप्रमाणे वागेन
अशी मी प्रतिज्ञा करतो.
अशी मी प्रतिज्ञा करते.
आपण 22 प्रतिज्ञा घेतलेल्या आहे. आता मी तुम्हाला 2 शब्द बोलतो.
ज्या महामानवाने आणि संतांनी आपलं देह अर्पण केलं असे नामदेवापासून तर जगद्गुरु तुकाराम महाराजापर्यंत, जगद्गुरु संताजी जगनाडे महाराजापासून गाडगे बाबा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजापर्यंत या सर्व संतांना मी वंदन करतो. आदर्श राजे शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, साधुमती सावित्रीबाई फुले, पेरियार रामास्वामी नायकर, राजर्षी शाहू महाराज आणि ज्यांच्यामुळं आजचा दिवस संपला, म्हणजे अंधार, जो अंधार पडलेला होता, ज्या घेऱ्यामध्ये आपण अडकून पडले शकत नव्हतो, तर डॉक्टर बाबासाहेबांनी मनुष्य असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तपोनिष्ठ तपोनिष्ठ रमाई यांना तर सोडता येणारच नाही का सोडावं लागेल? नाही, सोडता नाही. आणि मी ज्या शाळेत शिकलो त्या शाळेचे नायक माननीय कांशीरामजी, मी यांना वंदन करतो. मंचावर बसलेले विचारपीठ आणि माझ्या समोर आपण लोक माय बापो, आपल्याला वंदन करतो. आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करताना माझे जे 6 गुरु आहेत त्यांना पहिले वंदन करतो. गुरु ही बुद्धं, गुरु ही संत मानो, गुरु ही बुद्धं, गुरु ही संत महामानव, गुरु ही ज्योती सावित्री मा, गुरु ही ज्योती सावित्री मा, गुरु ही ज्योती त्रिमाम गुरु ज्ञानम गुरु कर्मम गुरु ज्ञानम गुरु कर्मम गुरु सत्यम नमो नमः. गुरु सत्यम नमो नमः. गुरु सत्यम नमो नमः. मी पैदा झालो आणि 1951 मध्ये मी वारकरी झालो. हे करण्यामागं माझ्या आई वडिलाचा हात आहे, कारण की माझे वडील काय करायचे, आपल्याबरोबर माझी आंघोळ घालून द्यायचे आणि त्यावेळेला खोडपाळीत असायचं चंदन, चंदन लावून द्यायचे, बुक्का लावून द्यायचे, अष्टगंध लावून द्यायचे. आणि हे सगळं त्यांनी केल्यावर मी जेव्हा वस्तीमध्ये फिरो तर सगळे वस्तीतले लोक मला साधू बुवा म्हणायला लागले. आता साधू बुवा म्हटलं तर का मी आसाराम बापू थोडी हो काय, तर मला साधू बनावं लागलं. तर वारकरी झालो, भजन पूजन अमकं तमकं करत होतो. आता हे करता करता मला हे माहीत झालं की वारकरी म्हणजे buddha. आणि मग त्याचा अभ्यास केला तर हे जे पंथ निघाले ना, हे पंथ चालवणारे संत, हे पंथ चालवणारे संत हे सगळे buddha धर्मीय होते आणि म्हणून ते buddha चं कार्य कारभार करत असे.